Man dhaga dhaga jodate nava या मालिकेच्या 26 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, सार्थक नाश्ता करत असताना त्याला नाश्त्याला पोहे दिसत नाही म्हणून सार्थक चिडून म्हणतो, मी पोहे करायला सांगितले होते ना, मग हे काय आहे? तर तेवढ्यातच सुखदा तिथे येते आणि म्हणते, आलू के पराठे, तेही माझ्या हातचे. सार्थक रागाने म्हणतो, मला पोहे हवे होते. सुखदा त्याला ट्राय करून बघायला सांगते, पण सार्थक नाहीच म्हणतो. त्यामुळे सुखदा त्याला म्हणते, मिस्टर खडूस, जे समोर नाही त्याच्यापेक्षा जे समोर आहे त्यात आनंद मानायला शिका, तरच लाईफ सोपी आणि हॅप्पी होईल, कळलं? सुखदा करेल का सार्थकमध्ये बदल? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.